दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये police प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण होत असते. या देवाणघेवाणीवर police प्रशासन व निवडणूक आयोगाचे संपूर्ण लक्ष आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरातील एका कापड व्यावसायिकाच्या दुकानातून धुळे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तब्बल 55 लाख रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना ही गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्यांनी या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रवाना केले आणि धुळे शहराच्या मुख्य बाजारपेठेमधील आग्रा रोडवरील एका कापड दुकानातून ही रोकड जप्त करण्यात आली. ही लाखो रुपयांची रोकड ज्या दोन लोकांनी या दुकानावर आणून दिली होती ते दोघजण आणि दुकान मालक असे तीन जण आता पोलिसांच्या ताब्यात आहे. ज्या व्यक्तीची ही रोकड असल्याचे सांगितले जात आहे तो अद्याप पोलिसांना सापडलेला नसून त्याचा शोध police घेत आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या टीमला अशी एक खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः 55 लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी गेलो असता आपण 3 लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये 55 लाख रुपये आहेत. आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे. त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेलं आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत.
सर,
असं म्हणणं आहे की एका XYZ इस्माने, आता इथे नाव सांगणं योग्य नाही, XYZ इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती. त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही. हे 3 इसम जे आहेत त्यांचं इंट्रोगेशन चालू आहे. तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती, इतकी मोठी कॅश कुठून आली होती याचा सगळा उहापोह केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्क्वॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतात.
धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या कारवाईत पोलिसांना मिळून आलेले लाखो रुपये मोजण्याचं आणि पुढची कारवाई करण्याचं काम आता सुरू आहे. मात्र या दरम्यान निवडणूक आयोगाला ही कारवाईची माहिती देण्यात आलेली आहे. निवडणूक आयोग व आयकर विभाग या नोटांची तपासणी करतील आणि नेमका एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपये कशासाठी आणले गेले होते आणि त्याच्या मागचा उद्देश काय आहे याची सखोल चौकशी सुरू असून कारवाईचे काम सुरू आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.